नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजापूरच्या दहीहंडी उत्सवामध्ये आपण आहोत. जवाहर चौकामध्ये हा उत्सव सुरू आहे. स्टेजवरती सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. या उत्सवाचा एक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केला आहे, पण हा व्हिडिओ मुद्दाम मी अपलोड करत आहे. ही जी मुलगी निळ्या साडीमध्ये आपल्याला नाचताना दिसते आहे, तिने खऱ्या अर्थाने हा उत्सव गाजवला आहे. तो असं मी का म्हणतोय हे पाहायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. अवघं सात वर्ष वय असलेल्या या मुलीचं नाव आहे तीर्था नरेंद्र पावसकर आणि तिची कमाल पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
जगदंब जगदंब जगदंब. प्रदीपचंद्र लेखेव वर्विष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते. जिच्या कुशीतून हे स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ. ज्या महापुरुषांनी हे स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती. आणि ज्या वारसदारांनी हे स्वप्न लिहिलं या पाहिलं ते राजे शंभू छत्रपती. या तीनही महापुरुषांना मी कुमारी तीर्था नरेंद्र पावसकर प्रथमतः अभिवादन करते. निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, भक्तजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, निजवंत गुणवंत यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत जयवंत पुण्यवंत क्षत्रिय मराठा कुलवंत वरदवंत जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की. तीनशे किलोमीटरची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनाच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत आहेत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असे वाटते की खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावरच करायला पाहिजे, कारण ते नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक नवीन ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त.
एकच शिवबा, एकच राजे शिवराय माझे. सूर्य नारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्य नारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मालाच आले नसते तर खरंच तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर.
दहा नोव्हेंबर आणि त्याच रात्री अकरा वाजता मावळ्यांना चला आता थांबायचं नाही, चला चला निघायचं. निघाले. हर हर महादेवाच्या घोषणा दिल्या. महाराजांनी वायू प्रांत काबीज केला, सातारा प्रांत काबीज केला, लगेचच वारणा नदीचं तोरण जिंकलं, कोल्हापूर प्रांत काबीज केला. एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ ला शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावर भगवा फडकवला. अरे विचार करा, दहा नोव्हेंबर ते एक डिसेंबर या वीस दिवसात शिवाजी महाराजांनी दोन किलोमीटरचा प्रवास करत करत अकरा किल्ले आहेत. अरे विचार करा, माझ्या राजाचं पन्नास टक्के यश हे नियोजनावरतीच आहे. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. जिजाऊंनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उतरले, अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारले, मग त्याचे प्रेत कुठे आहे? प्रतापगडाच्या पायथ्याशी. पुढे काय बोलले असतील हो जिजाऊ? शिवबा शिवबा अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी आपले वैर होते. आता अफजल खान संपला, मग वैरही संपले. तुझ्या राजात कोणा प्रेताला कोणी कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही, म्हणून त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे स्मारक बांध. शिवरायांनी अफजल खानाच्या प्रेताचे प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले आणि तिथेच त्याची कबर बांधली. हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला, मावळ्यांच्या झळकल्या या तलवारी, मुघल पळतील माघारी. शुभा शुभा अजून जर तुम्ही दहा वर्ष जगला असतात ना तर मुघलांनीही भगवाच फडकवला असता, मुघलांनीही भगवाच फडकवला असता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. अहो, एखाद्या अल्पवयीन मुलींवर, स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत आहेत. काय चाललंय या शूरांच्या महाराष्ट्रात? ज्या शूरांनी परस्त्रीला माते समान दर्जा दिला त्या शूरांच्या महाराष्ट्रात हे असे प्रकार घडतायत. अशा मुलींवर, स्त्रियांवर अत्याचार होत आहेत. म्हणूनच म्हणते, राजे पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमची या महाराष्ट्राला. राजे पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमची या महाराष्ट्राला. तेला वाचून किंमत काय समईतील मातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीतील मातीला. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
हिंदवी स्वराज्य संस्थान शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज शूर होते, छत्रपती शिवाजी महाराज वीर होते. छत्रपती शिवाजी महाराज याही पेक्षा, प्रत्येक राजापेक्षा या राजाकडे एक वेगळा गुण होता, तो म्हणजे चारित्र्य संपन्न. चारित्र्य संपन्न म्हणजे काय? तर हो, स्त्रियांचा आदर करणारा माझा राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. कुणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचंय, कुणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचंय. त्यांनी एक वाक्य लक्षात ठेवायचंच, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली ना, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे, भगव्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहे. जसे नाव घेतात सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. अरे कोण म्हणतं मुघलांनी बहात्तर वर्ष राज्य केले, अरे कोण इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केले. अरे जाऊन त्यांना सांगा, माझे शिवराय फक्त पन्नास वर्ष जगले होते आणि आज पण त्यांचंच राज्य आहे.
शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर.
महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा इथे जन्माला आला. अवघा पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या राजाला मिळालं, पण त्या पन्नास वर्षाच्या कालावधीत तीनशे पन्नास किल्ल्यांचं साम्राज्य माझ्या राजानं उभं केलं. म्हणजेच महाराष्ट्राच्या भाळावर अभिमानाने सांगावा एवढा इतिहास माझ्या राजानं लिहून ठेवलाय, माझ्या राजानं लिहून ठेवलाय. शेवटी जाता जाता मी एवढंच सांगेन, दगड झाला तर सह्याद्रीचा होऊन दे, माती झाली तर रायगडाची होऊन दे, तलवार झालो तर भवानी तलवार होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे, वाघ नको वाघ नखे होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आला तर शिवबांचे मावळे होऊ दे, शिवबांचे मावळे होऊ दे. की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे.
सगळ्यांनी हात छातीवर घ्यायचं, सगळ्यांनी हात छातीवर घ्यायचं, सगळ्यांनी उभं राहायचंय.
मला वाटते सर्वांनी उभं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गज अश्वपती पती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृतम अष्टप्रधान वेष्टितम न्यायालंकार मंडितम शस्त्रार्थ शास्त्र प्रारंगतम राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.
धन्यवाद. मला वाटतं एवढा माहोल शांत करून ठेवणं ही संघर्ष कृपा मला येते. जवळ सात वर्षाची कन्या आहे.